नमस्कार पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी या काळात निवृत्त झालेल्या पेन्शनधारकांची पेन्शन वाढणार पेन्शनधारकांचे हक्क बहाल अशी मोठी बातमी पुढे येत आहे त्याबद्दल सविस्तर जाणून घ्या या व्हिडिओमध्ये त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका व्हिडिओला लाईक करायला विसरू नका सोबतच ही महत्त्वपूर्ण बातमी आपल्या सुद्धा शेअर करायला विसरू नका तर मित्रांनो वीस 20 मार्च दोन हजार चोवीस रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिला ज्यामध्ये केंद्र सरकारचा अठरा अकरा दोन हजार नऊचा आदेश बेकायदेशीर घोषित करण्यात आला या आदेशान्वे आधीपासून सेवानिवृत्त नागरी निवृत्ती वेतनधारकांना निवृत्ती वेतन, वेतन सुधारणेचा लाभ मिळत नव्हता तर नव्याने निवृत्त झालेल्या निवृत्ती वेतनधारकांना हा लाभ मिळत असे उच्च न्यायालयाने म्हटले आहे की सर्व निवृत्ती वेतनधारक निवृत्त झाले तरी त्यांना समान वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दिल्ली उच्च न्यायालयाने पेन्शनधारकांच्या हितासाठी ऐतिहासिक निर्णय दिला अठरा अकरा दोन हजार नऊ रोजी केंद्र सरकारचा आदेश रद्द केला हा आदेश आधी सेवानिवृत्त नागरी पेन्शनधारकांच्या निवृत्तीवेतन सुधारणा लागू होत नाही हायकोर्टाने हा आदेश बेकायदेशीर ठरवला आणि सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान लाभ मिळावेत मग ते निवृत्त झाले तरी चालेल असे म्हटले दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय काय पहा मित्रांनो दिल्ली उच्च न्यायालयाने आपल्या निर्णयात म्हटले आहे की केंद्र सरकारचे अठरा अकरा दोन हजार नऊचे मेमोरँडम पूर्णपणे बेकायदेशीर आहे हा निर्णय श्री एस पी एस वन्स आणि श्री डी एस प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाने स्थापित केलेल्या कायदेशीर उदाहरणांशी विरोधाभासाच्या आधारावर नकार दिला गेला सर्व निवृत्ती वेतनधारकांना समान निवृत्ती वेतन, समा वेतन मिळावे असे सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वीच सांगितले आहे दिनांक अठरा अकरा दोन हजार नऊच्या परिपत्रकाबाबत वाद सर्वोच्च न्यायालयाने नऊ नऊ दोन हजार आठ रोजी एक निवाडा दिला होता की समान पदावरून निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांना समान पेन्शन मिळायला हवी परंतु केंद्र सरकारने अठरा अकरा दोन हजार नऊ रोजी एक परिपत्रक जारी केले की हा लाभ केवळ संरक्षण निवृत्ती वेतनधारकांना लागू असेल नागरी पेन्शनधारकांना नाही निवृत्ती वेतनधारकांची नाराजी आणि उच्च न्यायालयात याचिका केंद्र सरकारच्या या आदेशामुळे नागरी पेन्शनधारकांमध्ये नाराजी पसरली आहे या आदेशाविरोधात त्यांनी दिल्ली उच्च न्यायालयात याचिका दाखल केली उच्च न्यायालयाने या प्रकरणाच्या प्रदीर्घ सुनावणीनंतर हा आदेश बेकायदेशीर असल्याचे निकाल देत तो रद्द केला भारतीय पेन्शनर समाजाची मागणी उच्च न्यायालयाच्या या निर्णयानंतर इंडियन पेन्शनर सोसायटीने केंद्र सरकारकडे दिल्ली उच्च न्यायालयाच्या आदेशांचे पालन करावे आणि दोन हजार सहा पूर्वीच्या सर्व निवृत्ती वेतनधारकांच्या निवृत्तीवेतन सुधारणेचे आदेश तातडीने रद्द करावे अशी मागणी केली आहे निर्णयाचे महत्त्व पहा मित्रांनो हा निर्णय केवळ न्यायाचाच नाही तर देश सेवा करणाऱ्या समर्पित पेन्शनधारकांच्या कायदेशीर हक्काची पूर्तता करणार आहे या निर्णयामुळे हजारो पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षा मिळणार असून ते सन्मानाने आपले जीवन जगू शकणार आहेत दिल्ली उच्च न्यायालयाचा हा निर्णय पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचा विजय आहे सर्व पेन्शनधारकांना समान हक्क आणि लाभ मिळायला हवेत याची सरकारला आठवण करून देण्याचे काम करते केंद्र सरकार या आदेशाचे पालन करेल आणि सर्व पेन्शनधारकांना समान पेन्शन लाभ सुनिश्चित करेल अशी अपेक्षा आहे मित्रांनो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह तोपर्यंत धन्यवाद